मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे माजी मंत्री dhananjay munde यांच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होताना दिसतीये. कारण करुणा मुंडे प्रकरणात पुन्हा एकदा न्यायालयाने dhananjay munde यांना धक्का दिला आहे. कारण करुणा मुंडे यांना दोन लाख रुपयांची पोटगी देण्याचे वांद्रे कोर्टाच्या निर्णयाला चार आठवड्यांची स्थगिती देण्यात यावी अशी याचिका dhananjay munde यांनी माझगाव कोर्टात दाखल केली होती. मात्र कोर्टाने ही याचिका फेटाळून लावली आहे. कारण त्यांनी दोन मुलांना जन्म दिला आहे, हे एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही असं निरीक्षण माझगाव सत्र न्यायालयाने दिले आहे. काही दिवसांपूर्वी वांद्रे कोर्टाने करुणा मुंडे यांना दरमहा दोन लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश dhananjay munde यांना दिले होते. मात्र या आदेशाला स्थगिती देण्यात यावी या मागणीसाठी dhananjay munde यांनी याचिका दाखल केली होती. तसेच करुणा शर्मा यांच्याशी लग्न केल्या नसल्याचा दावा dhananjay munde यांनी या याचिकेत केला होता. मात्र न्यायालयाने dhananjay munde यांचा दावा अगदी फेटाळून लावत करुणा मुंडे आणि dhananjay munde यांच्यातील संबंध हे लग्नासारखेच आहेत. दोघांनी दोन मुलांना जन्म दिला आहे, हे एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही असं निरीक्षण नोंदवले आहे. त्यामुळे आता dhananjay munde यांना मोठा झटका बसल्याची चर्चा आहे राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर दुसरीकडे न्यायालयाने dhananjay munde आणि करुणा मुंडे यांच्यातील संबंध हे वैवाहिक स्वरूपाचे आहेत, त्यामुळे करुणा या घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत दिलासा मिळवण्यास पात्र ठरतात असं देखील म्हटलं जात आहे. एका प्रसिद्ध नेत्यांची जीवनशैली लक्षात घेऊन दंड अधिकाऱ्यांनी करुणा यांना अंतरिम दे देखभालीचा दिलेला आदेश योग्य असून करुणा आणि त्यांच्या मुलांनाही नेत्यांसारखीच जीवनशैली मिळायला हवी असं देखील न्यायालयाने म्हटले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.